नमस्कार, आज आपण मस्त परफेक्ट मूगडाळ कचोरी कशी बनवायची हे बघणार आहोत. भरपूर टिप्स सांगितलेल्या आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण कचोरी करतो पण खस्ता होत नाहीत, एकदम आतमधून अशी कच्ची वाटते किंवा मैदा मैदा वाटतो. तर मग यासाठी काय टिप्स फॉलो केल्या पाहिजे, तर या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी साधारण 1 वाटी सोप घेतलेली, 1 वाटी धने घेतलेले, त्याचप्रमाणे धने थोडे वाळून घेतलेले होते, 1.5 वाटी धने घेतले आणि 1 चम्मच जिरे घेतलेले. तर हे भाजून घेतलं तरीही चालते मसाला किंवा कच्चा मिक्सरमधून काढला तरीही चालते. तर इथे मी भाजून नाही घेतलेला आहे. त्याचप्रमाणे इथे साधारण 2 वाटी मी मूगडाळ घेतलेली आहे. साधारण 2 तास भिजत ठेवलेली होती. जर लवकर भिजण्यासाठी जर एक टिप्स सांगते की याला कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवू शकता, लवकर भिजून जाणार. तर 2 तास इथे भिजत ठेवलेली आहे आणि मिक्सीमधून मी थोडी जाडसरच अशी वाटलेली आहे, एकदम जास्त पेस्टसारखी वाटलेली नाही आहे. बघू शकता त्यामध्ये काही अख्खी डाळसुद्धा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमधून. तर मस्त पाऊस सुरू आहे आणि मस्त गरमागरम कचोऱ्या खाण्याची मजाच वेगळी असते. तर एकदा नक्की करून बघा ही रेसिपी. तर चला आता आपण याचा मसाला कसा बनवायचा हे बघूया. तर इथे साधारण 3 ते 4 चमच तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग कमी जास्त केलं तरीही चालेल. आणि याच्यामध्ये कसं की एकदम जर व्यवस्थित आपण कचोरी केली तर नक्की हॉटेलसारखीच होते. तर यामध्ये मी जो मसाला बनवून घेतलेला होता तो मसाला टाकून दिलेला आहे. गॅसचा फ्लेम अगदी लो ठेवायचा, साधारण एखादा मिनिट होऊ द्यायचा. नंतर आपण मूगडाळ पेस्ट करून घेतलेली होती थोडी जाडसर, ती पेस्ट आपण यामध्ये टाकून घेऊयात.
बघू शकता इथे मी पेस्ट टाकून घेतलेली आहेत. आणि आता आपल्याला कचोऱ्या तळताना काय काळजी घेतली पाहिजे हे सुद्धा या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगितलेलं आहे. कारण सर्वात जास्त जर महत्त्वपूर्ण टिप्स असेल तर ती म्हणजे कचोऱ्या तळताना काय काळजी घेतली पाहिजे.
तर जेव्हा आपण कचोऱ्या करतो तेव्हा जर ती व्यवस्थित आपण टिप्स फॉलो केली तर नक्कीच कचोऱ्या खस्ता होणार, आतमधून कच्चे राहणार नाही. इथे साधारण 1 वाटी मी भाजून घेतलेलं बेसन ॲड केलेलं आहे. तर बेसन जे आहे छान भाजून घ्यायचं व्यवस्थित, साधारण 2 ते 3 मिनिट आणि नंतर यामध्ये ॲड करून घ्यायचं. तसेच यामध्ये 1 चम्मच तिखट वापरलेला आहे, 1 चम्मच मीठ वापरलेला आहे, अर्धा चम्मच हळद, अर्धा चम्मच काळा मसाला आणि हे व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण हा मसाला व्हायला 5 ते 7 मिनिट लागतं, कारण हा मसाला जो आहे ते डाळ जे आहे ते छान तेलामध्ये होऊ द्यायची असते आणि नंतर हा मसाला जेव्हा होऊन जातो तेव्हा यामध्ये कोथिंबीर टाकायची आणि हा थंड व्हायला बाजूला ठेवायचा.
तर झटपट आपला मसाला तयार आहे. आता आपण पीठ मळायला घेऊयात. तर आपण इथे पीठ मळायला घेतलेलं आहे. तर मैदा इथे मी साधारण 1 ते 1.5 वाटी मैदा घेतलेला आहे. त्यामध्ये 1 चम्मच मीठ टाकून घेतलेलं आहे आणि मेन म्हणजे यामध्ये आपल्याला मोहन टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी तुपाचं मोहन टाकलेलं आहे, तेलाचंसुद्धा टाकू शकता किंवा हॉटेलमध्ये वनस्पती डालडा जो असतो त्याचं मोहन टाकलं जाते, तर ते एकदम खस्ता होतात, तुपामुळे सुद्धा छान होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं पाणी टाकायचं आणि पीठ मळून घ्यायचं. पीठ आपल्याला एकदम जास्त म्हणजे सॉफ्ट भिजवायचं नाही आहे, थोडा रफ डो भिजवायचा आहे आणि साधारण 10 मिनिट रेस्ट करायला ठेवायचं. तर रेस्ट करायला ठेवलेलं आहे. बघू शकता एकदम असं सॉफ्ट झालेलं नाही आहे पीठ, कारण आपल्याला कचोरीला एकदम सॉफ्ट असं पीठ नाही पाहिजे. तर मसाला थंड झालेला आहे. तर इथे आपण याचे गोल गोळे करून घेऊयात. एका प्लेटमध्ये पूर्ण करून घ्यायचे आणि नंतर आपण कचोरी करायला घेऊयात. तर बघू शकता या पद्धतीने छोटे मोठे तुम्हाला जशा साईजचे लागत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. तर मस्त पाऊस सुरू आहे आणि गरमागरम कचोरी खायची म्हटलं तर मग घरीच बनवू शकता तुम्ही हे कचोरी. तर प्रत्येक टिप जर फॉलो केली तर नक्कीच हॉटेलसारखीच कचोरी होणार. तर इथे बघू शकता मैद्याचा गोळा घेतलेला आहे, हातानेच आपण करून घेऊयात. आणि यामध्ये आपण जो गोल गोळा बनवून घेतलेला होता मूग डाळच्या मसाल्याचा, तो या पद्धतीने आपल्याला स्टफिंग करून घ्यायची आहे त्याची. बघू शकता या पद्धतीने. तर जो वरचा भाग आहे तो काढूही शकता किंवा त्यावरच प्रेस केला तरीही चालेल, पण शक्यतो काढून घ्या आणि असंच हाताने किंवा बोटाने प्रेस करून घ्या, म्हणजे कचोरी जे आहे तेलामध्ये छान फुलणार. यामध्ये आपण सोड्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे, तरीही कचोरी परफेक्ट कशी बनवायची हे मी तुम्हाला समोर सांगणार आहे. तर या पद्धतीने सुद्धा करू शकता किंवा मग यामध्ये मसाला भरून लाटण्याच्या साहाय्याने लाटून घेऊ शकता, म्हणजे थोडी कचोरी जी आहेत मोठी होणार. तर इथे दोन प्रकारच्या कचोऱ्या केलेल्या आहेत, यामधला मी फरक तुम्हाला सांगणार आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपण करून घेतलेलं आहे आणि एक मी लाटूनसुद्धा काही कचोऱ्या बनवून घेतलेल्या होत्या. तर छोट्या कचोऱ्या ज्या आहेत त्या हाताने करून घेतलेल्या आहेत आणि नंतर मी काही कचोऱ्या लाटून घेतलेल्या होत्या. बघू शकता या पद्धतीने एकदम हलक्या हाताने लाटून घ्यायचे आहेत आणि बघू शकता इथे आपल्या कचोऱ्या स्टफिंग होऊन झालेल्या आहेत. या पद्धतीने करून घ्यायचे आहे. तर इथे कचोऱ्या स्टफिंग झालेल्या आहेत. आता तेलामध्ये फ्राय करताना कोणती काळजी घ्यायची? सर्वप्रथम गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा आहे आणि यामध्ये थोडं पीठ टाकून पाहायचं तेल गरम झालं का. आणि तेल इथे आपल्याला अतिशय गरम पाहिजे नाही, कारण तेल जर जास्तच गरम असलं तर कचोऱ्या एकदम बाहेरून झाल्या दिसतील पण आतून त्या कच्च्या लागणार, म्हणजे मैदा खाल्ल्यासारखा. तर मुख्य कारण म्हणजे आपण जेव्हा कचोरी फ्राय करतो ना तेव्हा आपण अगदी गॅसचा फ्लेम हाय ठेवतो आणि बाहेरून कचोरी अशी वाटते आपल्याला की झाली, पण लो फ्लेमला जर आपण या कचोऱ्या बराच वेळ म्हणजे याला 10 ते 15 मिनिट फ्राय करून घ्यायचे आहेत आपल्याला लो फ्लेमला, तेव्हाच या कचोऱ्या छान खस्ता होणार, त्याचप्रमाणे फुलणारसुद्धा.
अशा. तर याचं मुख्य कारण काय, तर गॅसचा फ्लेम जो आहे तो अगदी लो ठेवायचा आहे आणि लो ठेवून आपल्याला साधारण 15 मिनिट कचोरी तेलामध्ये होऊ द्यायची आहे. जेव्हा आपण कचोरी फ्राय करतो लगेच परतून घ्यायची नाही आहे, छान मस्त बबल्स येऊ द्यायचे. या प्रकारे बघू शकता छान फुगलेली आहेत कचोरी आणि बबल्स येऊ द्यायचे, कचोरी छान वर येऊ द्यायची आणि थोडा गोल्डन ब्राऊन कलर आला की मग याला पलटून घ्यायचं. आणि लगेच जर आपण याला पलटवली तर ती कचोरी फुलत नाही. तर झटपट कचोरी तयार आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण टिप्स सांगितलेले आहेत. इथे मी रस्सा बनवून घेतलेला होता चण्याचा, दही सोबतच इमली चटणी. इमली चटणीचा व्हिडिओ मी टाकलेला आहे कशी बनवायची तर. आणि आपल्या कचोऱ्यासुद्धा बघू शकता किती छान झालेल्या आहेत. त्या हाताने केलेल्या त्या छोट्या कचोऱ्या आहेत, ज्या लाटून केलेल्या त्या मोठ्या कचोऱ्या आहेत. शक्यतो लाटून करा, लाटूनची कचोरी जी आहे ती अतिशय खस्ता लागते आणि छान लागते. आणि ही हाताने केलेली सुद्धा छान लागते, पण ती थोडी जाडसर असते, लाटून घेतलेली थोडी पातळ होते. तर या पद्धतीने मी इथे कचोऱ्या बनवून दाखवलेल्या आहेत आणि नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडलीही असेल आणि नक्कीच तुम्ही जर या टिप्स फॉलो केल्या तर अतिशय खमंग खुसखुशीत अशी कचोरी होणार आहेत घरच्या घरी. तर रेसिपी आवडल्यास pragati easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा.